मुदखेड तालुक्यातील पार्डी वैजापूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ पारायण सोहळा मोठ्या उत्साहात चालू असून या सप्ताहामध्ये युवकांनी पुढाकार घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर सप्ताहामुळे पार्डी वैजापूर हे गाव भक्तिमय झाल्याचं दिसून येत आहे.
हरिभक्त परायण शिवाजी महाराज देशमुख प्रति इंदोरीकर आणि हरिभक्त परायण राम महाराज पांगरेकर आम्ही वारकरी सेवा भावी संस्थान नांदेडचे अध्यक्ष यांच्या अमृतवाणीतून भक्तिमय वातावरणात युवकांना मोलाचा संदेश दिला आहे. तर हरिभक्त परायण शिवाजी महाराज देशमुख यांनी युवकांनी काम करून स्वतःच्या पायावरती उभे राहून आपली प्रगती साधावी असे सांगितले आहे. तर आयुष्य जगत असताना युवकांनी निर्व्यसनी जगावे आणि आपल्या आई वडिलांची सेवा करावी असा संदेश त्यांच्या कीर्तनातून दिला आहे. तर या कार्यक्रमासाठी पार्डी वैजापूर, बोरगाव सीता, निवघा गावातील महिला, पुरुष आदींची उपस्थिती होती.
मोजे पार्डी वैजापूर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये आज आपल्या शिवाजी महाराज इंदोरीकर यांची कीर्तन सेवारूपी संपन्न झाली आहे. तर या कीर्तन रूपी सेवेमधून त्यांच्या महाराजांच्या अमृतवाणीतून आज युवा पिढीला त्यांनी काय संदेश दिला हे आपण जाणून घेऊ.
आज अ, अखंड हरिनाम सप्ताह तथा भागवत कथा आणि कीर्तन महोत्सव सोहळा या पारडी गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाच वर्षापासून समस्त गावकरी मंडळी आणि विशेष म्हणजे तरुण मंडळी हे सप्ताह करतात आणि या सप्त्याला गावातील तरुण मंडळीचं सगळ्यात मोठं सहकार्य आहे. आणि मला वाटतं नांदेड जिल्ह्यामध्ये एक पहिलं एक गाव असेल पारडी, की त्या गावामधले तरुण मंडळी सप्त्याचं नियोजन करतात आणि सप्त्याला कीर्तनाला दोन तास बसतात. एक सांगण्यासारखी गोष्ट आहे. तरुणांना एकच संदेश देऊ शकतो मी की व्यसनापासून दूर गेलं पाहिजे, फॅशनापासून दूर गेलं पाहिजे. एक मला वाक्य आठवतं, धाब्यावर बसण्यापेक्षा कीर्तनात बसलेलं चांगलं, अड्ड्यावर ब- बसण्यापेक्षा भजनाला बसलेलं चांगलं. हे इथं संतांचे विचार ऐकायला भेटतात. त्या विचारातून माणसाची कुठंतरी मनाला ते विचार लागून कुठंतरी आपण संतांच्या बोलण्यानुसार काहीतरी वागलं पाहिजे असा विचार तरुणांच्या मनामध्ये जागृत होतो, असा विचार तरुणांच्या मनामध्ये येतो. मी तरुणांना नेहमी सांगत असतो की आपण अ, कुठल्याही व्यसनाच्या आहारी न जाता हे शरीर आपल्याला देवाने भगवंताने दिले, हे नाशवंत आहे, नासकं कुचकं तोडकं एकदाच दिले, हे परत भेटणार नाही. याला आपण सुरक्षित ठेवलं पाहिजे, याची आपण काळजी घेतली पाहिजे आणि आपण निर्व्यसनी राहिलं पाहिजे. हा माझा एक संकल्प आणि हा माझा एक हेतू आहे.
प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.